या ठिकाणी फार म्हणजे बिकट अवस्था होती आणि आपल्याला सुशोभीकरण करायचं होतं. सर्व महिलांनी आणि आमच्या विद्याताईंनी पुढाकार घेतला, काही सहकार्य सोसायटीच्या अध्यक्षांनी पण केलं आणि आमच्या कांबळे काकू बाहेर होत्या आणि इथं सर्व महिला वगैरे बाहेर होत्या, त्यामुळे उद्घाटनाला उशीर झाला. त्या मला वाटतं कालच आलेत आणि त्यानंतर सर्व आमच्या वाघ काकी पण बाहेर होत्या. म्हणजे या सर्व इथल्या सगळ्या वाघिणी बाहेर असल्यामुळे थोडं जरा आपल्याला उशीर झाला या उद्घाटनाला. तरी पण जेवढं आपल्याकडून यथाशक्ती स्वखर्चाने जेवढं करता आलं तेवढं आम्ही केलं आहे. आता काय झालं, काही दिवसांनी ह्या पाईपलाईनचं पण काम निघणार आहे. आता इथे पाण्याची पाईपलाईन आणि ड्रेनेज लाईनचं पण पुन्हा काम काढायचं आपल्याला. त्यामुळे ज्यावेळेला महापालिकेकडून काम निघेल त्यावेळेला आपण चांगल्या पद्धतीने अजून करू. आपण पावसाळा लवकर चालू होईल एवढं वाटलं नव्हतं, पण पावसाळ्यामध्ये सुरू झाल्यामुळे थोडी आपल्याला घाई जास्त झाली. तरी पण जेवढं म्हणजे आमच्याकडून हो करता आलं तेवढं आम्ही स्वखर्चाने केलेलं आहे इथे. आणि आमच्या विद्याताई होत्याच, कारण विद्याताईंचं म्हणणं की बाबा सर्व ठिकाणी झालं आहे तर आमच्या इथे पण व्हावं. आणि अजून आपण दोन ठिकाणी करतोय, आपण जैनमध्ये एक करणार आहे आणि घरकुलमध्ये एक करणार आहे. अजून त्या ठिकाणी पण आता काम चालू करायचं आहे, पण त्या पावसाळ्यामुळे आपण थांबलोय.
नेते, इंटक अध्यक्ष माननीय रवींद्रजी सावंत साहेब, तसेच नवी मुंबई जिल्हा सचिव विद्याताई भांडे, चांगलं असं ग्राउंड सुशोभित झालेलं आहे. याचं सर्व श्रेय विद्याताई भांडेकर, रवींद्र सावंत यांना मी देतो. हे काम करताना संपूर्ण कामाचं नियोजन वगैरे बघणारे आमचे मित्र गणेशजी नायडू यांनी अतिशय सुरेख पद्धतीने काम केलं, त्यांचंही अभिनंदन करतो. इथून पुढे जी पण काय सोसायटीला आमच्या मदत लागेल साहेब, ते आपण कराल अशी आशा व्यक्त करतो. आत्ताच नवी मुंबई सर्व अनधिकृत बांधकामाच्या घरांना नोटीस आलेल्या आहेत. आपण शब्द दिला की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आता हे गार्डन केलं, त्याच्यातून आपलं कर्तृत्व सिद्ध होतं की आपण आमच्या पाठीशी निश्चित आहात. आणि ज्या काय नोटीस आलेल्या आहेत, जे काय एलओजीतल्या रहिवाशांना तकलीफ आहे, नक्कीच आपण त्यांच्या पाठीशी राहून त्यांना न्याय मिळवून देण्याचा भविष्यात प्रयत्न कराल अशी आशा व्यक्त करतो.
होते तोपर्यंत भावना बोलून त्यांनी त्यांना सांगून मोकळे पण झालेले आणि ते आपल्याला वेळोवेळी सहकार्य करतच असतात. आणि मी नेहमी म्हणते की हे माझ्यासाठी तुम्ही कुणी बाहेरच्या नाही तर हे माझं एक कुटुंब आहे. मी कुटुंबाप्रमाणे तुम्हा सगळ्यांना बघते आणि तुम्ही मला सगळ्या सहकार्य करतात, त्याबद्दलही मी तुमचे आभार मानेन. आम्ही परवा दिवशीच एक बचत गटातल्या महिलाला स्वखर्चाने एक गाडी, वडापावची गाडी चालू करून दिलेली आहे. मी नेहमी महिलांनाही सांगते की तुम्हाला काय सहकार्य लागलं.
असेल तर नेहमी सांगा, मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीत सहकार्य करेल. आपल्या क्लासेस चालू आहेत, आपल्या अनेक योजना चालू आहेत, तिथे सगळ्यांनी त्याचे हे घेत प्रशिक्षण घेतलेले पण आहेत. की इथलच्या माझ्या सगळ्या महिला भगिनी, वाघताई, कांबळे काकी, पंडित काकी, दीपा, ह्या सगळ्या जणी माझ्या एक कुटुंबातल्या मेंबर आहेत. आणि या दोन शब्द माझ्याकडूनही कधीतरी होतं कमी जास्त, तुमच्याकडूनही मी घेते, एवढं चालत असतं. पण प्रत्येक क्षणात, प्रत्येक सुखदुःखात मी तुमच्या सोबत आहे हे कायम लक्षात ठेवा. मी आणि मी देवाचरणी प्रार्थना करेल की तुमच्या सगळ्यांची भरभराट हो आणि आपल्या ह्या गार्डनमध्ये नेहमी चांगलेच कार्यक्रम होत राहू. त्या आज आम्ही हे ब्लॉकचं उद्घाटन आपण ठेवलंच आहे, तर त्याच निमित्ताने महिलांनी मिळून हळदी कुंकू पण ठेवलं की एक शुभ कार्यक्रम त्याच्यामध्ये होईल. तर सर्वांचे पण खूप खूप आभार की तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल.